Maharashtra न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. बातमी आहे अंगणवाडी ताई व मदतनीस यांच्यासाठी अत्यंत महत्त्वाची. पाहूया सविस्तर. तत्पूर्वी चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा व पुढील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे असेच लेटेस्ट अपडेट आपल्यापर्यंत येतील. लोकवर्गणीतून अंगणवाडीचा कायापालट, भिंतीवरील चित्रामधून सामाजिक प्रबोधनासह विद्यार्थ्याची जनजागृती. देवदैठण. प्रत्येक विद्यार्थ्याच्या शाळेचा श्री गणेश हा अंगणवाडीमधून होत असतो. लहान वयात शाळेची गोडी लागावी व इथूनच संस्कारक्षम पिढी घडावी यासाठी देवदैठण तालुका श्रीगोंदा ग्रामस्थांच्या संकल्पनेतून बोलक्या भिंती तयार झाल्या आहेत. ग्रामस्थांच्या लोकवर्गणीतून अंगणवाडीचे रूप पालटले आहे. शाळेच्या आत तसेच बाहेरच्या संरक्षण भिंतीवर वेगवेगळे आकर्षण चित्रे रेखाटून त्यांना बोलते करण्यात आले आहे. त्यातून गावाच्या सौंदर्यावर भर पडली आहे. अंगणवाडी आकर्षक रंगरंगोटी करण्यात आल्यामुळे तिचे रूप खुलून दिसत आहे. काळवंडलेल्या संरक्षण भिंतीवर गडकिल्ले, निसर्ग, पशुपक्षी, फुलपाखरे, जंगली प्राणी, पर्यावरण, वृक्ष संवर्धन, पाणी बचत, बालकामगार, सूर्यनमस्कार, विविध सुविचार, देशाचे सैनिक यासारख्या विविध ज्वलंत विषयावर चित्राची प्रत्येक भिंत विद्यार्थ्यांना रोज काही ना काही शिकवले जाते. विद्यार्थ्यांच्या बोलक्या चित्रातून आपल्या देशाचा इतिहास, आपले आदर्श बालवयात माहिती होईल याच भावनेतून आम्ही चित्र व पोस्टरद्वारे शाळेतील भिंती बोलक्या केल्या आहेत. प्रत्येक भिंती विद्यार्थ्यांना रोज काहीतरी शिकवले जाते असा आमचा मानस आहे. याचबरोबर बाहेरच्या बाजूने स्थानिक रहिवासी, पालक यांनाही एक सकारात्मक संदेश जात आहे. विद्यार्थ्यांच्या ज्ञानात भर घालणारी भिंतीवर चित्ररूपाने चित्रण्यात आल्याने भिंती जणू विद्यार्थ्याशी बोलू लागल्याचे चित्र जाणवत आहे. शाळेच्या व्हरांड्यात भिंतीवर चित्र, बाराखडी, नकाशे, विद्यार्थी दिंडी, पाढे, एबीसीडी, सुविचार फलक तसेच बाहेरील बाजूने माध्यमातून प्रबोधन आणि जनजागृती करण्यात आली आहे. तुषार वाघमारे, सदस्य, ग्रामपंचायत दै दैठण. संत निमराज महाराजाचा वारसा या गावाला लाभलेला आहे. मंदिर जसे चांगले आणि प्रसन्न असते तसेच ज्ञानमंदिरसुद्धा प्रसन्न असले पाहिजे. उद्याची पिढी इथूनच घडणार आहे. चांगल्या कामासाठी अनेक दानशूर पुढे येतात. लोकवर्गणीतून अंगणवाडीचे रूप बदललेले आहे. जयश्री गुंजाळ, सरपंच, देवदैठण.